अनधिकृतपणे जास्त क्षमतेने भरलेल्या उसाच्या डबल ट्रॉली व ट्रकवर कारवाई करा. सध्या उसाचा गळप हंगामा सुरू असल्याने अनेक भागात क्षमतापेक्षा जास्त ऊस भरून जास्त क्षमताने ऊस वाहतूक चालू आहे. ट्रॅक्टरला अनधिकृतपणे दुसरी ट्रॉली लावून तसेच ट्रक क्षमतापेक्षा जास्त ऊस शहरातून सर्रासपणे शहरातून रस्त्यातून वाहतूक केली जात आहे. त्या डबल ट्रॉलीवर व ओव्हरलोड ट्रक यांच्यावर कारवाई करा. या मागणीचे निवेदन भीमशक्ती जिल्हा अध्यक्ष संदीप भाऊ मगर यांनी श्रीरामपूर विभाग परिवहन अधिकारी अनंता जोशी यांना आज दिले. पाहूया खास रिपोर्ट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डबल ट्रॉलीवर कारवाई डबल ट्रॉलीवर कारवाई
विजय असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आज जे निवेदन दिलेलं आहे RTO ऑफिसला, तर RTO ऑफिसकडून आपली काय मागणी आहे?
आज आम्ही उपप्रादेशिक अधिकारी जोशी साहेब यांना आज आम्ही भीमशक्ती संघटनेच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन असं आहे की सध्या ऊसाचा हंगामा चालू आहे. हंगामा चालू असल्यामुळे ओव्हरलोड आणि बेजबाबदार ट्रक आणि ट्रॉली यांच्यावर कारवाई करण्यात यावी, यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. कारण आज तुम्ही बघताय तर रोडने जर चाललं तर डबल टारली चालती एका मागे एक, तसे तसे त्यांना परमिशन नाही. जरी टारली चालली पण ते ओव्हरलोड ऊस टाकतात. ते ऊस टाकल्यामुळं काय होतं, ते असे असे इकडे तिकडे चालती गाडी आणि गाडी ना खड्डा चुकवणं म्हणा, काय कोणाला चुकवणं म्हणा, ती गाडी कट म्हणजे पलटी होती लगेच. आणि पलटी होऊन त्याच्या माग जर मोटरसायकल एखादी चालली तर मोटरसायकलच्या अंगावर पडून त्याचा मृत्यू होतो. मग मला सांगायचं, हे बेजबाबदार जे डबल टारलेवाले आणि ट्रकवाले यांच्यावर कारवाई कोण करणार? यासाठी आम्ही परिवहन अधिकाऱ्यांना निवेदन दिलं का तुम्ही जर याच्यावर कारवाई नसेल करत, कारण याच्यामध्ये त्यांच्या ऊसामुळे त्यांना पैसे कमवायच्या नादामध्ये एक गोरगरिबांचा जीव जातो याच्या आणि यांना कधी कोण कारवाई करणार? यासाठी आम्ही आज जोशी साहेबांना भेटलो. त्यांना सांगितलं का साहेब, जर तुम्ही याच्यावर कारवाई केली नाही, जे ओव्हरलोड असन, ओव्हरलोड वाहतूक असन, डबल टारली असन, जे ओव्हरलोड ट्रक असेल यांच्यावर कारवाई करा. कारण जर आपण जर पाहिलं अशोकनगर फाट्यापासून तर बाभळेश्वर खंडाळा असन तिकडं त्यातपर्यंत ज्यावेळेला गाड्या चालतात तर रोज गाडी पलटी. कालच इथं अशोकनगर फाट्यावर अक्षता मंगल गाड्याची इथं गाडी पलटी झालेली ऊसाची. आणि पुढे गेलं का श्रीरामपूर शहरामध्ये गाडी पलटी होती. कारण ही पलटी का बरं होती? कारण ओव्हरलोड जास्त आहे. म्हणजे एकदम अशी लोकांना भीती वाटते का ही गाडी पलटी होईल आणि लगेच ओव्हरलोड असल्यामुळे ती गाडी पलटी होती आणि त्याच्यामध्ये निष्पाप लोकांचा जीव जातो. म्हणून आज साहेबाला आम्ही निवेदन झाले, जर साहेब आपण 2-4 दिवसात रोडवर उतरले नाही आणि जर कारवाई केली नाही तर आम्ही स्वतः इथं तुमच्या दालनामध्ये येऊन ठिकरे आंदोलन करू, असं आम्ही त्यांना या निवेदनामध्ये आज इशारा दिलेला आहे. आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं तर तुम्ही 2-3 दिवसात त्या जे ओव्हरलोड असेल, बेजबाबदार ड्रायव्हर असेल, जे ट्रक असेल त्यांच्यावर आम्ही कारवाई करू, असं त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे. त्या आश्वासनाला आम्ही त्याच्या विनंतीला मान देऊन आम्ही आज आंदोलन स्थगित केलेलं आहे. पण एवढ्या येत्या 2-4 दिवसामध्ये जर काही झालं नाही तर आम्ही त्यांच्या दालनामध्ये ठिकरे आंदोलन करणार आहोत, अशी मी तुम्हाला चॅनलद्वारे माहिती देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बेजबाबदार ट्रक ट्रॉलीवर कारवाई, बेजबाबदार ट्रक ट्रॉलीवर कारवाई.
यांनी जे तुम्हाला निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदन तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम भीमशक्ती संघटनेने हा जो ज्वलंत समस्या आहे हा उठवल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. ऊसाची जी अवैध वाहतूक आहे त्यासाठी आमच्या कार्यालयाने एक स्पेशल फ्लाइंग स्क्वॉडची नियुक्ती केलेली आहे. ही निश्चितच आता कारवाई करेल. यासोबतच रस्ते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ऊस वाहतूक करताना ज्या ज्या उपाययोजना आवश्यक आहेत याबाबत आमच्या कार्यालयाचे प्रतिनिधी, आमच्या कार्यालयाचे मोटर वाहन निरीक्षक यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील जवळपास प्रत्येक कारखान्याला प्रत्यक्ष भेट देऊन ऊस वाहतूकदार असतील, कारखान्याचे कर्मचारी असतील यांचे प्रबोधन देखील घेतलेले आहे. सोबतच ऊस वाहतूक करताना जे रिफ्लेक्टिव्ह टेपचे फलक लावावे लागतात ते देखील लावण्यात आलेले आहे. तरी देखील जे ऊस वाहतूकदार अवैधपणे ओव्हरलोड वाहतूक करतात किंवा एकापेक्षा जास्त ट्रॉल्या लावून वाहतूक करतात यासाठी रोडवर देखील कारवाई करण्याचे आता एक युद्ध पातळीवर आमचे कार्यालय ही मोहीम हाती घेईल.
यावेळी तालुका युवक अध्यक्ष अनिल माघाडे, महिला जिल्हा उपाध्यक्ष विजयाताई बारसे, तन्वीर शेख, तालुका संघटक सोमनाथ पटाईत, तालुका अध्यक्ष राहुल जाधव, तालुका संपर्क प्रमुख किशोर अभंग, शहराध्यक्ष अंबादास निकाळजे, उपशहर अरुण खंडीजोड, प्रशांत भोसले, अनिल गांगुर्डे, करण कांबळे, सुनील लोखंडे, ज्ञानेश्वर काळे, आसाराम पोटफोडे, कुणाल वाहुळ, सचिन राठोड इत्यादी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.